नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे गव्हाचं पीठ आणि कांद्याची पात, म्हणजे ओल्या कांदा पातीला असतो तो, त्याची काय करायचं आहे आपण पाहू. तुम्ही थंबनेलला पाहिलंच आहे, गव्हाच्या पिठात कांदा घालून तर पहा. तर आपल्याला तसंच करायचं आहे. आता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे कांदा, कारण पातीचा कांदा असतो, थोडंसं त्याला धूळ वगैरे लागलेली असते, म्हणून पाण्यामध्ये स्वच्छ धुवून आपल्याला कापून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, अगदी भन्नाट रेसिपी होती. व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. कधीही झटकापट होणारी रेसिपी आहे, पूर्व तयारी करायची गरज नाही. सकाळच्या तुम्ही घाई गडबडीतसुद्धा ही पदार्थ तुम्ही करू शकता. नाश्त्याला करा, जेवणाला करा, टिफिनला करा, कशालाही हा पदार्थ तुम्ही करून देऊ शकता, मुलांसाठी, मोठ्यांसाठी. आणि झटपट होणारा पदार्थ आहे, 10 मिनिटात होतो, काहीही वेळ न लागता रेसिपीला खमंग, कुरकुरीत आणि चटकदार अशी रेसिपी होते. आता आपण कांदा पातळ पातळ उभा कापायचा आहे हे पहा, आणि छान त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. आता झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय घालायचं आहे, हळद घालून घेऊ, थोडंसं लाल तिखट आहे ते सुद्धा घालायचं आहे. हे आहे कांदा लसूण मसाला. आता घालणार आहे आपण धणा, जिरे, बडीशेप याची थोडी मोठी मोठी पावडर आहे ती केलेली भाजून ती घातलेली आहे. आणि हे आहे तीळ, सफेद तीळ घातलेले आहे मैत्रिणींनो. तुम्ही काळे तीळसुद्धा याच्यात घालू शकता. आता आहे ठेचा, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आपल्याला चटकदार आणि खमंग पदार्थ बनवायचा आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घाला आणि हा पदार्थ थोडा तिखटच चांगला लागतो, झणझणीत असा. थोडंसं तेल घालायचं आहे. तेल घातल्यामुळे आपल्या कांद्याला पाणी सुटत नाही मैत्रिणींनो. ही एक टिप्स आहे, तुम्ही नक्की फॉलो करा. आता सगळ्या कांद्यामध्ये आपले हे मसाले घोळून घ्यायचे आहे. आपल्याला कांद्याला शिजवायचा नाही, काही नाही, कच्चा कांदा वापरायचा आहे गव्हाच्या पिठामध्ये. कसा वापरायचा आहे ते पाहू.
आता हे मिक्स सगळं करून घेतलेलं आहे. आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण जशी कणिक मळतो तशीच मळायची आहे. त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे थोडंसं आणि तेल घालायचं आहे 2 चमचेभर आणि सगळं व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं करून आपण जसं चपातीला पीठ भिजवतो त्याप्रमाणेच मळून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्कीच करून पहा आणि करायलाच पाहिजे, एकदा तरी करून पहा. पूर्वतयारी न करता झटपट होणारी अशी तुम्ही संडेला करा किंवा मंडेला करा, सकाळच्या टिफिनला करा. मुलांची सुट्टी असली तर काय नाश्त्याला बनवायचं हा प्रश्न पडतो. नक्कीच तुम्ही हा बनवून खायला घालू शकता, तेवढंच त्यांना आवडेल. आता पीठ मळून झालेलं आहे आपल्याला आणि आता गोळे करून घेऊ. चपातीसारखेच गोळे करायचे आहे, आपण चपातीला करून घेतो तसे. थोडं 5 मिनटं पीठ ठेवून दिलं होतं, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं मऊ लुसलुशीत होतं छान असं. आता एक गोळा घेतलेला आहे, तो लाटून घ्यायचा आहे थोडासा जाडसर असा, चपाती लाटतो तसा. हे पहा, पीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडा आपण पराठा लाटतो त्याप्रमाणे जाड ठेवायचं आहे. आता त्याच्यावर तेल लावून घ्यायचं आहे आणि पीठही घालायचं आहे. हे पहा, आता आपण मिश्रण तयार केलेलं आहे ते वर घालून घ्यायचं आहे आणि पद्धत कशी आहे ती तुम्ही पहा पराठा बनवायची. हे अशा दुमड्या मारत आपल्या पराठ्याला सगळी करून दाबून व्यवस्थित घ्यायचं आहे आणि आता थोडं पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, हा थोडासा पराठा साईडला फाटतो, पण तो चालतो, कारण त्याची चव इतकी भारी असते आणि दिसायलाही एकदम सुंदर आणि खमंग वाटतो, जसा करारी. आता लाटून घ्यायचा आहे अलगद हाताने, म्हणजे आपला कांदा बाहेर निघत नाही. थोडंसं दाबून घ्यायचं आहे आजूबाजूला, जर कांदा बाहेर निघाला असला तर. असेच सगळे लाटायचे आहे. हे पहा, दुसराही लाटून तुम्हाला दाखवते. आपल्याला बनवायचा आहे लच्छा पराठा.
पहिला जसा लाटला त्याचप्रमाणे तेल लावून थोडंसं आपलं पीठ लावून त्याच्यामध्ये आपल्या कांद्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे आणि दुमडा मारून म्हणजे लच्छा पराठासारखा करून लाटून घ्यायचा आहे. सुंदर पराठा होतो, खायला तर खमंग लागतोच पण दिसायलाही तेवढाच छान चवीला. लाटल्यानंतर आपल्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित खमंग. पहा मैत्रिणी, तुम्हाला आवडलं तर असा रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि झटपट होणारा तयार कांद्याचा पराठा नक्कीच करून पहा. मुलांनाही आवडेल, मोठ्यांनाही तेवढाच आवडेल. तुम्ही कधी असे बाहेर गेलात तरीसुद्धा हा पदार्थ करून घेऊन जा, तेवढाच छान वाटेल खायला पण. तुम्ही सॉसबरोबर खा, चटणीबरोबर खा, चहाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा असाही खाऊ शकता, कारण आपले मसाले इतके भारी आहेत घातलेले का तुम्हाला कशाचीही गरज लागणार नाही असा पराठा होणार आहे. तेल लावून घ्या, तूप लावून घ्या किंवा बटरही लावू शकता आणि लेअरवाला असा आपला पराठा म्हणजे लच्छा पराठा तयार होतो कांद्यापासून. मैत्रिणींनो, तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा आवडला तर, आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता ते सुद्धा मला कळवा. आता तूप लावून घेतलेलं आहे, पहिलं तेलावरती थोडंसं भाजून घेतलेलं आहे खमंग आणि तूप लावल्यानंतर थोडंसं अलटीपालटी करून आपला पराठा झालेला आहे खमंग असा. आता काढून घ्यायचा आहे. असे सगळे आपल्याला पराठे करून घ्यायचे आहेत भाजून. मुलांची गडबड चाललेली आहे नाश्त्यासाठी सकाळ सकाळ. हे पहा, आहा हा सुंदर दिसतोय. तिळही इतके भारी दिसतात त्याच्यावरती का डोळ्याने आपण पहिलं खातो त्याप्रमाणे हा पराठा होतो, बघताच क्षणी आवडणारा. आता दुसराही तसाच भाजून घ्यायचा आहे खरपूस एकदम. तूपही लावायचं आहे. मैत्रिणींनो, लहान मुलांना तुम्ही चीज टाकूनसुद्धा देऊ शकता. ह्याच्यावरती कांद्यावरती चीजसुद्धा टाका, ते सुद्धा छान लागतो. हा पराठा कांद्याचा आहे, त्याच्यामुळे मुलांना कधी सर्दी झाली तर कांद्याचा पराठा नक्की करून द्या. सर्दीवरती खूप उपयोगी आहे कांदा.
झालेला आहे पहा, खुसखुशीत एवढा झालाय का हाताने नुसता धरला तरी तुटतोय तो. आणि लेरही तेवढेच आलेलं आहे. तीळही सुंदर दिसत आहे त्याच्यावरती. नक्की करून पहा. हे पहा, दिसायला एवढा खमंग दिसतो, कुरकुरीत असा झालेला आहे आणि तूप लावल्यामुळे भारीच वाटतो चव त्याची. खरपूस असा भाजून घेतलेला आहे आणि तुम्ही पहा तीळसुद्धा इतके सुंदर दिसत आहेत त्याच्यामध्ये. दाताखाली आले का चव भारीच लागते. आवडला तर नक्की करा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच पुढच्या रेसिपी.